अकोला पोलीस अधीक्षकांच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी देशमुख यांचं वक्तव्य अकोला पोलीस अधीक्षक आणि राष्ट्रवादीचे आमदार अमोल बेटकरी यांच्या संभाषणाची क्लिप व्हायरल झाल्यानंतर विरोधक आक्रमक झालेत शिवसेना उभाट्य गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी मेटकरींवर टीका करत पोलीस अधीक्षकांसोबत अशी भाषा वापरणं योग्य नाही हा सत्तेचा माज असल्याचा घनागा देशमुख यांनी केलाय तर अशा पोलीस अधीक्षकांच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी राहील असं देशमुखांनी जाहीर केलंय नारायण राणेच्या मुलाने त्या दिवशी की माझे पोलीस काय करू शकतील व्हिडिओ काढतील आणि त्यांच्या पत्नीला दाखवते आज महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्रजी आहे गृह खातं देवेंद्रजी चालवतात हे नितेश राणे विसरले असते त्याच पद्धतीनं अमोल मिटकरीसुद्धा तशाच पद्धतीनं भाषा म्हणजे एका जिल्हा पोलीस अधीक्षका बरोबर बर अशी भाषा वापरणं हे मला तरी योग्य वाटत नाही कारण की हा जो आहे हा सत्तेचा माज आहे तुम्ही सत्तेत असताना शासन आणि प्रशासन प्रशासनानं प्रशासनाचं प्रशासना काम करायचं शासनानं प्रशासनाच्या कामात अशा पद्धतीनं अडथळा निर्माण करू नये तुम्ही म्हणता की आम्ही तुम्हाला इथं आणलं तुम्ही कोण आणणार आहे नियमानुसार पोलीस अधीक्षक आज इथं काम करतील उद्या बुलढाण्याला करतील मुंबईला करतील ते त्यांचं काम करतात त्यांच्या कामात अडथळा आणू नये अनशा जिल्हा पोलीस अधीक्षकच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी राहील